वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपल्याला माहीतच आहे बंधूंनो की जी परभणी येथील जी घटना झाली, जो संविधानाचा अपमान झाला होता, तर त्या नंतर तिथं एक शांततापूर्वक दुसऱ्या दिवशी त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी पूर्ण जनता तिथं रस्त्यावर उतरली होती. आणि त्यानंतरनं तिथले आपले सोमनाथ सूर्यवंशी हे एकदम शांत चित्ताने त्यांनी तिथं आंदोलनांमध्ये सहभाग नोंदवला होता. पण त्यानंतरनं त्यांना जे आंदोलक होते त्यांनी हिंसक वळण केलं सुद्धा नव्हतं, तरी त्यांना पकडण्यात आलं. आणि त्यानंतरनं पोलीस कस्टडीमध्ये तर त्यांना अमानुषपणे मारहाण झाली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर त्यानंतरनं परभणी येथील <clears throat> Somnath Suryavanshi यांच्या सुरुवातीपासून वंचित बहुजन आघाडीने ही बाजू मांडली होती की सोमनाथ सूर्यवंशी या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. त्या संदर्भामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे सुरुवातीपासून लढत होते आणि खरोखरच आज तिथे हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याचे गृहमंत्री तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा शार्प तिथे खोटे बोलले होते की सोमनाथ सूर्यवंशी यांचा <clears throat> मृत्यू हा दुर्धर आजाराने झाला होता, त्यांना श्वसनाचा त्रास होता. पण ज्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी पूर्ण तपशील हातामध्ये घेतला, त्यानंतर लॅबचे रिपोर्ट आले, फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले आणि त्याच्यामध्ये त्यांना कळालं की त्या रिपोर्टमध्ये कळालं की खरोखरच पोलिसांच्या हाणामारीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यानंतरून सर्वोच्च न्यायालय <clears throat> Mumbai हायकोर्टाने निकाल दिला की बुवा ज्या सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, जे मारणारे होते तर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्यानंतर परत राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं आणि नंतर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा तोच हायकोर्टाचा निकाल, मुंबई हायकोर्टाचा निकाल तो ग्राह्य धरला आणि आज सर्वोच्च न्यायालयाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची बाजू ऐकून जो निर्णय दिलेला आहे की जे दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. आणि म्हणून एक हिंदू वडार सोमनाथ सूर्यवंशी या आमच्या बंधूंना खरोखरच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी.